आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था मंचर संस्थेच्या माध्यमामधनं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एस एम जोशी कर्णबधीर निवासी विद्यालय नारोडी या मूकबधीर मुला मुलींना मैत्री हेल्थकेअर संस्थेच्या वतीनं मोफत श्रवण यंत्र साहित्य, शालेय साहित्य, खुर्च्या, I card, चित्रकलेच्या वह्या तसेच रंगीला तेल खडू, कलर पेन्सिल्स, विविध प्रकारची खेळणी आणि खाऊचं वाटप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर, सचिव प्रियाताई पोखरकर, कार्याध्यक्ष शिवप्रसाद गोसावी तसेच संचालक रंगनाथ पोखरकर, खजिनदार कोमल देशमुख, सल्लागार कावेरी कस्तुरे तसेच आंबेगाव तालुका महिला जनसंपर्क अधिकारी सुषमाताई थोरात, आंबेगाव तालुका जनसंपर्क अधिकारी किसन पोखरकर, माजी सचिव संचालक गौरी पोखरकर यांच्या माध्यमामधून करण्यात आला. यावेळी शाळेचे अध्यक्ष ॲडव्होकेट खुशबू हुले, सचिव चंद्रशेखर हुले, मुख्याध्यापक औटी सर यांनी मार्गदर्शन केलं.
आपल्या संस्थेच्या माध्यमातून भरपूर असे अधिक सामाजिक, वैद्यकीय आणि शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आले. आठ दिवसापूर्वी आवटी सरांची कानसकर सर आणि आम्ही संस्थेचे पदाधिकारी आवटी सरांना भेटलो. सरांना विचारलं, आपल्या शाळेसाठी मुलांसाठी आम्हाला काही मदत करता येईल का? तर त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनातून आम्ही संस्थेच्या माध्यमातून काही साहित्य, शालेय साहित्य असं ते देण्यासाठी निर्णय घेतला. आज त्यांनी सांगितलं पंधरा ऑगस्टच्या दिवशी तुम्ही त्याचं वितरण करा. आणि हे वितरण करीत असताना करीत असताना आजचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमानिमित्ताने आज शाळेचे जे काही पदाधिकारी असतील किंवा संस्थेचे जे काही पदाधिकारी असतील यांनी आम्हाला सहकार्य करण्याची भावना दाखवली, म्हणून मी सर्वांचे मनापासून आभार आणि आभी आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. आमच्या संस्थेच्या माध्यमातून सचिव प्रियाताई पोखरकर असतील, कोमल देशमुख मॅडम असतील, आंबेगाव तालुका महिला अधिकारी सुषमाताई थोरात असतील, किसन शेठ पोखरकर असतील, आंबेगाव तालुका जनसंपर्क अधिकारी गौरी पोखरकर, बंशी कानसकर सर, कावेरी कस्तुरे मॅडम असे अनेक पदाधिकारी आम्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीने थोड्या वेळाने आम्ही हे वितरण करणार आहे. आणि अजूनही काही शाळेला काही मदत लागली तर संस्थेच्या माध्यमातून आम्ही करण्यासाठी तत्पर राहू शेवटपर्यंत. रंगनाथ पोखरकर सर पण या ठिकाणी आलेले आहेत. म मनापासून धन्यवाद आणि आभार.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.